नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. आज आपण आपल्या आई वृद्धाश्रमातल्या मालुताई हिंदोळे आजींचं गत आयुष्य आणि वृद्धाश्रमापर्यंतचा त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहे. मालुताई हिंदोळे आ- आजी ह्या अतिशय प्रेमळ स्वभावाच्या आहेत आणि त्यांना त्यांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य आई वृद्धाश्रमातल्या जे आजी आजोबा आहेत त्यांच्या सेवेसाठी समर्पित केलेलं आहे आणि ते अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या सगळ्यांची सेवा करतात. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत या त्या सर्वच आज्यांची आजी आजोबा असतील त्यांची सेवा सेवा करण्यात त्यांचा त्यांचा वेळ जात असतोय. आपण त्यांच्यावर आता त्या- त्यांच्याबरोबर आपण बोलून घेऊ. आजी, आपलं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं संपूर्ण नाव मालुताई श्रीपाद इंदोळे.
आपण कुठं राहिला होता पहिला सुरुवातीला?
सुरुवातीला आम्ही लग्न झा लग्न माझं बहात्तर साली झालं.
हं,
बहात्तर सालीनंतर मी नरसोबावाडीला राहायला होते.
हं,
तिथून मग जरा माझ्या मालकांना याची निपाणी एस टी डेपोची सर्व्हिस लागली म्हणून ते तिकडे राहायला तिकडे गेले.
हं,
ते तिकडे गेल्यानंतर माझ्याजवळ म्हणजे असं सासू सासरे नाहीत मला, म्हणून रात्रीचा प्रवास.
हं, हं. म्हणजे सासू सासरे नाहीत म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून होते का लग्न झाल्यानंतर मयत वगैरे झाले?
लग्नाच्या अगोदरपासून सासू सासरे नव्हतेच.
हां हां हां.
आणि लग्नाच्या अगोदरपासून सासू सासरे नव्हतेच. लग्न झाल्यानंतर मग जरा थोडे दिवस दिवाणजी इकडं तिकडं काय तर अशी कामं करत, घरची कामं करत थोडे दिवस गेल्यानंतर त्यांच्या वडिलांची कागदपत्र सापडल्यानंतर ते तिथं सर्व्हिसला लागले निपाणी एस टी डेपोला.
हं, हं,
मग तिथे लागल्यानंतर त्यांनी आठ दिवसात एकदा येणार आणि एक दिवसच राहणार आणि जाणार. मग वडिलांना काळजी पडली म्हणून वडिलांनी मला आपल्या शेजारी आणून ठेवलं जयसिंगपूरला.
हं.
मग जयसिंगपूर जयसिंग जयसिंगपूर मूळ उदगाव,
म्हणजे तुमचं माहेर जयसिंगपूर, मूळ अं, माहेर तुमचं उदगाव, तर आई वडील तुमचे जयसिंगपुरात राहायला होते.
उदगाव नंतर जयसिंगपूरला.
हं,
मग तिथे वडिलांनी जय आपल्या शेजारी आणून ठेवले, तिथं प्लॉट घेऊन दिला.
हं, हं.
तिथं दोन तीन मुलं झाली मला. घर ब घर बांधायला मदत केली.
मुलं किती, मुली किती?
मुलं तीन, मुली नाहीत,
मुली नाहीत म्हणजे फक्त मुलं तीन तुम्हाला होती. बरं.
तीन होती मुलं.
हां.
मग एक सव्वा वर्षात मेला मुलगा.
म्हणजे लहान असतानाच एक तुमचा मुलगा मयत झाला.
हां, मुलगा मेला, मयत झाला सव्वा वर्षात एक मेला.
हां हां.
मग तिथून आपलं खडतर प्रवास चालू झाला.
हं, हं,
एक असायचं एक नसायचं, गरीब परिस्थिती निर्माण झाली.
हं, हं, हं,
मुलं दोन शाळेला असणार, सगळं विकत आणून खायचं, आधार कोणाचा नाही. मग वडिलांनी, आईनं, भावानी, आत्यानी मला आधार दिला.
हं, हं,
त्यांनी मला थोडंसं संसार प्रपंचाला मदत करून मुलांचं शिक्षण वगैरे, मग आमचं राहणीमान हे सगळं आम्हाला मदत करून ओढत आणली.
हं,
मग तिथून पुढं ओढत आणली त्यांनी.
हं,
परत मग मालक येणार जाणार येणार जाणार.
हं,
मग ते आमचे वडील काय म्हणायला लागले, त्याला काय त्रास देऊ नकोस, काय नकोस, आम्ही हाय बघतो करतो. मग त्यांनी मला आधार दिला.
हं,
मग ते येऊन जाऊन करत होते. मग ते करता करता त्यांची सर्व्हिस त्यांची सर्व्हिस किती वीस वर्षे का काहीतरी अशी झाली वाटतं.
हं,
आणि त्यांची तब्येत जरा बिघडत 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 गेली. मग दवाखाना, औषध पाणी इकडे तिकडे सगळं दाखवलं, सगळं झालं, त्यात काय त्यांना यश आलं नाही.
हं, हं,
मग तिथे निपाणी गावामध्येच ते भाड्याने खोली घेऊन राहत होते, तिथंच ते मयत झाले.
हं. बरं.
मालकांचं आयुष्य पण खडतरच झालं.
हं, हं.
त्यामध्ये त्यांना तब्येत बिघडली हे आम्हाला काय त्यांनी जास्त सांगितलं नाही.
हं.
मग ते नंतर कळालं आम्हाला. नंतर कळाल्यानंतर मग इकडे येऊन औषध पाणी इंजेक्शन सगळं वडिलांनी आम्ही सगळं केलं.
हं.
सगळं थोडं दिवस बरं वाटलं आणि सर्व्हिसला गेलीत. सर्व्हिस गेल्यानंतर तिथे एक दोन तीन महिने झाल्यानंतर त्यांना अचानकच अटॅक आला आणि दोन हजार अठ्ठ्याण्णव साली ते मयत झाले.
हं. मयत झाले. मग त्यावेळी तुमची मुलं किती वर्षाची होती?
मुलं एक सोळा वर्षाचा होता आणि एक एकवीस वर्षाचा होता.
त्यावेळी म्हणजे ज्यावेळी तुमचा अ, नवरा मयत झाला त्यावेळी तुमचा एक मुलगा सोळा वर्षाचा आणि एक वर्ष एक मुलगा एकवीस वर्षाचा.
अक एकवीस वर्षाचा हां, होतं मुलं होते.
बरं. हां. हं.
मग ती मुलं शाळेला जात होती. मग मोठ्या मुलानं असं झालं म्हटल्यानंतर त्यानं शाळा सोडून कामाच्या नादात लागला तो सर्व्हिसला.
हं. हं.
मग धाकटा मुलगा तेवढं शिकत होता. मग पुढं असं करत करत आमचा दिवस हे केलं. मग मेल्यानंतर डेपोनं आम्हाला सांगितले की तुमचं काय आहे काय नाही बघा करा, कुणाला तर चांगल्या माणसाला घ्या, काम करा.
हं. हं.
म्हणून आम्ही एक ठिकाणी आमच्या आजोबांच्या कोण ओळखीचे होते त्याच्या ठिकाणी जातात. त्यांनी म्हटलं आम्ही काम करतो, आमच्याजवळ पैसे नव्हते, आम्ही घरची गरीब परिस्थिती होती.
हं. हं.
मग वडील पण त्यावेळेला जरा आत परिस्थिती त्यांची पण आत आली होती. मग कुणी आम्हाला मदत केली तर त्यांची मदत आम्ही घेतली. मग त्यांनी पैसे थोडं घातलं तर थोडं काम केलं, थोडं दिलं थोडं घेतलं, असं करत ते सगळं म्हणजे चालढकलीवरच गेलं सगळं. थोडं आम्हाला पुरं काय काम केलं नाही तरी पुरा पैसा काय मिळाला नाही आम्हाला.
हं, हं. हं.
मग त्यातच मुलं ते आम्ही सगळं खात पित होतो, सगळं करत होतो, मदत केली, सगळं झालं. मग तिथनं आम्ही निघालो, घर बांधलं झालं.
घर कुठं बांधलं तुम्ही?
घर उदगाव जयसिंगपूरला भाव भावाच्या जवळच एक गुंठा जागा घे घेतली आणि तिथं आम्ही घर बांधलो चार खोल्या.
जयशिवपुरामध्ये. बरं, बरं. हां. म्हणजे तुमच्या नवऱ्याच्या त्या एस टी डेपोतले पैसे आल्यानंतर तुम्ही घर बांधलं. हां.
हां, एस टी डेपोतले पैसे आल्यानंतर फंड बिंड वगैरे पेन्शन त्यांचे काय असेल ते आलं आमचं.
हं. हं.
आल्यानंतर आम्ही थोडं घर बांधलं, लाईट पाणी हे सगळं सोय केली द आणि तिथं आम्ही हे केलं. केल्यानंतर मग थोडे दिवस तिथं मी काय राहायला गेलो नाही, काय नाही, मुलं पण नाही. बांधकाम जरा अपुरं राहिलं पैशामुळं आणि सगळं राहिलं. मग आम्ही असंच द भाड्याच्या घरात राहत होतो. मुलं काम करायची, खायची प्यायची असं होतं. मग पेन्शन चालू करायला त्या डेपोच्या माणसाने थोडं पैसे घेतले, लाचलुचपत घेतली. कोण ते दिल्याशिवाय आम्ही काम करणार नाही, हे दिल्याशिवाय आम्ही काम करणार नाही. मग त्या नेलेल्या माणसाला एस टीला पैसे घालायचे, त्यांना खाय प्यायला द्यायचं, सगळं त्यांचं बघायचं. असं करत करत त्यात थोडं आमचे लाख रुपयाच्या वरच गेलंच.
हं. हं, हं.
मग ते काय पैसा आमच्या हाताला आले आणि परत आमचं थोडं काम राहिलं होतं डेपोला, पण ते करा म्हणताना त्यांनी कुणी आम्हाला मदत केली आणि ते काम आमचं बुडलं.
हं.
मग बुडल्यानंतर ते मोठा मुलगा जाऊन थोडं दिवस प्रयत्न केला, पण त्याला पण कुणी दाद दिली नाही, काय नाही. त्यात मग आम्ही काम करूनच खात होतो.
हं.
मग ते पैसे पण संपले, सगळं संपलं. मग थोडं थोडं हे करत एक आमच्या मावशीचा मुलगा वकील होता, ते भेटला आणि तो मला म्हणाला की उदगावला आम्ही गेलो होतो आणि तिथं तुमच्या आजोबाचं ते सगळं रानघर आहे आणि खरेदी झाले पण त्याच्यावर सह्या झालेल्या नाही.
हं.
सह्या झाल्या पण तुम्ही हे करता का ते करता काय. मग ते आमचा चुलत भाऊ एक होता, त्याला जरा तोंडाला पाणी सुटल्यासारखं झालं, आई आता एवढं खर्च केलं तर पैसे मिळतील असं मिळतील म्हणताना तो पुढं झाला. तसंच आमच्या पोरांना पण त्यानं संकट नेला केला आणि त्या कामात पाय टाकला आणि तिथं यश आलं नाही, अपयश सगळं आलं.
हं.
घर गेलं, गाडी गेली, सोनं गेलं, थोडा शिल्लक होता ते पैसा पण गेला. आम्ही वाऱ्यावर ला हे झालं. मग असं करत करत त्यानं काय केलं, त्या वकिलानं आमच्या मुलानं प्यायची सवय लावली.
हं. हं. अरे हां हां.
हां, प्यायची सवय लावली. प्यायची सवय लावत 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 आम्हाला मला ह्यातली काहीच भानगड माहीत नाही, मला कोणी सांगितलंच नाही. आणि काय केलं नंतर नंतर मला समजलं. समजल्यानंतर मी जरा असं म्हणजे खोळ्यासारखं झालं. कारण काय हे मला जे नको होतं तेच कसं घडलं हे माझ्या डोक्यात प्रकाश पडला. नवरा गेला, हे मुलं असून मला आता आधार कोणाचा, म्हणून मी जरा म्हणजे माझं हे
म्हणजे तुमचं गाड्या होत्या, घर होतं, फक्त कोर्ट कामासाठी तुमचे सगळेच गेलं.
हे सग सगळं गेलं.
मित्रांनो बघा, म्हणजे आत्ता आत्ताच आजीने सांगितलं, म्हणजे जे म्हणतात की शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये, आता ते इथं जिवंत उदाहरण आहे. कारण त्यांच्या कोर्ट कचेरीसाठी त्यांनी संपूर्ण त्यांचं सगळ्याच घरातलं सगळं प्रापंचिक साहित्य, गाड्या बिड्या, घर बीर विकून त्यांनी कोर्टाला कोर्टात त्यांनी सगळे पैसे घातले, तरी सुद्धा त्यांना निका त्यांना न्याय मिळाला, त्यांना शेवटपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही.
नाही नाही.
हां.
आणि मग असं करत करत न्याय मिळाला नाही का नाही, पोरं पण आजारी पडली, काम सगळं बंद झालं. माझी पेन्शन अठराशे रुपये, मुलांचं काम बंद पडलं, दोन हजार घर भाडं,
हं. हं.
दोन वेळा खायची
हं.
कठीण परिस्थिती झाली.
हं.
असं करत करत मुलं त्यातच हातभार लागला नाही, पैसा पुरला नाही, कोण मदतीला नव्हतं, कोण आलं नाही, कोण गेलं नाही, मी एकटी काय करणार असं म्हणत सगळं दवाखाने हिंडलं, सगळं झालं, त्यात पैसा गेला.
हं. हं.
शेवटी पैसा पुरला नाही मुलांना दवाखान्याला, त्यात दोन्ही मुलं वारली.
हं, हं. तुमची दो आजींची दोन्ही मुलं, एक त्या ज्यावेळी मयत झाली त्यावेळी ती किती वर्षाची होती?
त्यावेळी तेवढं काय माझे असतील
तरी पण अंदाज किती वर्षाचे असतील?
पस चौतीस पस्तीस वर्षाचा होता थोरला, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष सत्तावीस वर्षाचा होता.
हां, आणि धाकटा म्हणजे ऐन ऐन तरुण वयात ह्या आजींची दोन्ही मुलं मयत झाली. त्यांची लग्न वगैरे काही झाली नव्हती आणि दारूच्या व्यसनाचे ते ते सुद्धा आहारी गेल्यामुळे दोन्ही मुलं ऐन त्यांच्या तारुण्यात ते मयत झाले. आणि त्यांच्यावर म्हणजे आजींच्यावर फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. कारण त्यावेळी म नवरा मयत झाला, दोन मुलं होती ती सुद्धा मयत झाली. आता पुढचा त्यांचा बघूया, त्यांचं त्यांची स्टोरी आपण ऐकू. हां
मग मेल्यानंतर मी भाड्याच्या घरात एकटीच राहिलो. लॉकडाऊन झालं, कुठं हाल
हां, म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदर तुमची मुलं मयत झाली.
माहीत झाली.
म्हणजे किती तुमची दोन्ही मुलं किती महिन्याच्या किती वर्षाच्या अंतराने मयत झालीत?
चार महिन्याच्या अंतरानं, नोव्हेंबर हां सतरा नोव्हेंबरला एकटा आणि ह्यो ह्याला काय पाडवा काय दिसते काय तारीख माहीत नाही, पण पुढे पाडवा आठ दिवस होता बघा.
चार महिन्याच्या अंतराने दोन्ही मुलं मयत झालीत. हां, म्हणजे थोरला मुलगा तुमच्या दारूच्या व्यसनाच्या आहारी जाऊन तो मयत झाला.
हां, तो पण तसाच.
धाकट्याचं काय झालं? म्हणजे तो सुद्धा व्यसनाच्या आहारी जाऊन तो सुद्धा मयत झाला.
हां हां.
हां.
आणि असे सगळं झालं. मग मी एकटी पडलो.
हं.
नातेवाईकांना भरपूर मदत केली, त्यांना आस आधार दिला, आश्रय दिला, सगळे त्यांच्या मी वेळोवेळी पडून सुद्धा मला कोणी बघायला आलं नाही, कोणी काय करायला आलं नाही.
हं, हं. हं. हं.
म्हणून मला हे आकाश पाताळ एक झाल्यासारखं झालं. मला कोणाचा आधार नाही. रात्रीची भीती वाटायची, अंधारात दिवस काढायचं पाळी दिवस काढायची पाळी यायची.
हं. हं.
लॉकडाऊन म्हटल्यानंतर आपल्या आपल्या घरी असणार, मला कोण बघणार.
हं. हं, हं.
तरी पण मला शेजापाजारांनी जेवण दिलं, सगळं आधार दिला, सगळं हे केलं.
हं.
मग तिथं शेजारी एक पवन बर्डे म्हणून होते त्यांची आई.
हं.
मग त्या म्हणायला लागल्या, आता तू एकटे दिवस कसं काढणार, काय करणार, बघूया म्हटलं काय कसं कुठला मार्ग निघतोय बघूया म्हटलं, यातनं मला तर काय कळणार.
हं. मग तुमची पेन्शन होती ना तुम्हाला?
पेन्शन बंद झाली होती. मग पेन्शनला काय झालं, दिपावळीत हाय तेच दाखला भरायचा असतोय, ह्या मुलांच्या नादात लागलं, सणाच्या नादात लागलं, म्हणून मी माझं ते लक्ष पेन्शन नव्हतं, मग ते अर्ज भरला नाही.
हं. हं. किती वर्ष पेन्शन बंद होती?
पेन्शन का तर अडीच वर्ष ते तुम्ही चालू केला पेन्शन शेवटी.
हां, म्हणजे अ, आजींची पेन्शन होती, परंतु हयात हयातीचा दाखला दिला नसल्यामुळं अडीच वर्ष त्यांची पेन्शन बंद होती. पेन्शन किती होती तुमची?
हां, अठराशे रुपये फक्त.
फक्त अठराशे रुपये. आणि घर भाडं?
घरभाडं दोन हजार रुपये, एकवीसशे.
एकवीसशे. म्हणजे पेन्शन अठराशे रुपये आणि घर भाडं एकवीसशे रुपये. मग तुम्ही हा ताळमेळ कसा घालायचा? म्हणजे मग पे पेन्शन पेन्शन पण तुमची बंद होती, तुमचं घर भाडं, बाकीचं तुमचं खाण्यापिण्याचं.
ते ते काय झालं, एका मुलानं माझं पैसे थोडं मुलाकडनं घेतलं, तर ते नंतर मला सांगितलं त्या मुलग्यानं की ते येऊन गेला चार पाच वेळा, त्यानं सांगितलं म्हणाला आणि माई म्हणाला तुला काय माहीत नाही काय नाही, आणि मला असं पोपटदादानं एकदा तीन हजार आणि एकदा दोन हजार दिलं तर म्हणा लागला तुमचं पैसे आल्यावर, आणि ते मी काय परतफेड केली नाही काय नाही, आता हाय थोडं थोडं तुला देतो म्हणून त्यानं मला चालवलं थोडं थोडं दिवस.
हं. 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 हं.
मग माझं तेवढं काहीतरी काहीतरी कर्ज होतं मुलाने आणलेलं, मग ते कुणाकडे तर सांगताना ते कर्ज पण थोडं दिलं, त्यानं पण माझं घर भाडं च चालवलं, सगळं केला, मला पण थोडं बघितलं थोडं दिवस त्यानं.
अरे वाह! हं. हं.
मग आता काय करायचं म्हणताना त्या पवन बर्डेच्या आईनं मला एक दिवशी
म्हणजे बघा, अजूनही समाजामध्ये माणुसकी जिवंत आहे. त्यांच्या मुलाकडून त्या त्यांच्या मित्रानं पैसे घेतले होतं, एकदा तीन हजार, एकदा दोन हजार.
हां
तरी सुद्धा त्यांच्या मयतात ते मयत झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या घरात आलं, त्यांच्या आईला बघितलं, त्यांनी आणि त्यांनी कबूल केलं की तुमच्या मुलाकडनं मी पैसे घेतले होते. आणि तिने त्यांना त्यांच्या म्हणजे उतरत्या काळात त्यांना त्यांनी मदत केलेली आहे, त्यांना त्यांना पैसे दिलं, अन्नधान्य दिलं, हां, आणि त्यांना म्हणजे सगळ्यात सर्वतो सर्वतोपरी त्यांना मदत केली.
हां दिलं दिलं केली.
हां.
मग तिथं ते आयनापुरे सर होते, त्यांच्या कुटुंबानं, पलीकडच्या बाजूला वकील मॅडम होते, त्यांचं काय मला नाव माहीत नाही, त्यांनी मला जेवण जेवण खाणं
हं. हं. हां हां, राहू दे, राहू दे, रडू नका. हां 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 हां.
सगळं दिलं, मदत केली, सगळे विचारपूस त्यांनी करत होते.
हं.
हे पवन बर्डेचे पण विचारपूस केली, तुम्हाला काय हाय नाही सगळी बघितली, पण आता किती दिवस.
हं. नाही, गल्लीतल्या लोकांनी तुमची विचारपूस केली, शेजारी पाजाऱ्यांनी तुम्हाला मदत केली, त्यांना जेवण खाणे दिलं, तर तुमचे नातेवाईक कुठे होते त्यावेळी?
होय हां केले.
तुमचे आई वडील, तुमचे भाऊ बहिणी?
नातेवाईक आई वडील वारले होते, बहीण एक वारली होती, एक बहीण उपरीला आहे, दोन भाऊ चंदू खामकर मळ्यात राहायला आहेत.
हं, हं. हं. मग त्यांनी तुम्हाला मदत केली नाही?
नाही, कोणी कोणी आलं नाही माझ्याकडे, नाही सख्खे भाऊ कोणीच आले नाहीत माझ्याकडे.
ते सख्खे भाऊ तुमचे? म्हणजे तुमच्या अशा वाईट काळामध्ये सुद्धा तुमच्या नातेवाईकांनी, तुमच्या भावाने कुणीही मदत केली नाही तुम्हाला?
नाही नाही मला कुणी विच नाही नाही मला कुणी, आज मी सत्य खरं बोलतो, मला कुणीही मदत केली नाही, मला कुणीही विचारलं नाही, माझ्यापर्यंत कुणी आलंच नाही.
हां. हं. हं.
आणि चुलत भाऊ पण कोण आले नाही आणि सख्खी भाऊ पण कोण आले नाही, त्यांनी दूरच राहिलीत.
हं.
आणि मी येतील अशा अपेक्षा की माणसाला वाईट असते, आधार एक वाईट असतोय माणसाला.
हं, हं. हं.
मला दिवस कसा पण जात होता साहेब, रात्र जात नव्हती मला.
हं. बरं.
अचानक अनेक विचार निर्माण व्हायचं आणि त्यात वारा वादळ पाऊस चालू झाला होता.
हं, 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 हं. हं. हं.
ती वानर एक होती घरावर, ती येऊन बद्दकीने पडायची, हे करायची, ती एक भीती वाटायची.
हं.
मग कसं दिवस काढायचं हे मी विचार करताना त्यांनी मला अचानकच त्या पवन बर्डेच्या आईनं विचारलं की काय करणार
म्हणजे हा सगळा जे अ, प्रसंग घडला किंवा जे घटना घडली ती कोरोनाच्या काळात, कोरोनाच्या अगोदर.
कोरोनाच्या
आणि मग कोरोनाच्या काळात तुमचं कसं झालं? तुमच्या जेवण खाण्याचं, पोटापाण्याचं वगैरे तुमचं त्यावेळी कसं?
मग ते कोरोना अजून चालू व्हायचा होता.
हं. हं.
मी इकडे यायच्या वेळेला तीन चार दिवस झालं तर चालू होऊन.
हं, हं.
मग ते चालू झाल्यानंतर त्यांनी थोडे दिवस मला मदत केली.
हं.
मग म्हटलं हे काय खऱ्याचं नाव, म्हटलं कुठेतरी निर्णय घ्यायलाच पाहिजे म्हणून मग त्यांनी सुचवलं मला, असं असं एक माझ्या मुलग्याचा मित्र आहे आणि
हं. हं. हं.
कुठं हां मग त्यांनी विचारलं मला असं असं माझा माझ्या मुलग्याचा
हं. हं.
मित्र आहे, त्यांचं आश्रम आहे आणि त्यांचं तुमचं नाव सांगितलं संजय भोसले म्हणून.
हं. हं. हं.
बरं म्हटलं, मी सांगितलं केलं. मग तुमची जायची तयारी आहे काय, तुमचं कोण विचारणार आहेत काय तुम्हाला, तुम्हाला कोण अडथळा आणतील काय, आणि जर तसं नसलं तर मग सांगा म्हणाली, तुमची व्यवस्था आम्ही करतो आणि त्यांना मी बोलवून घेतो आणि परत तुम तुम्हाला आम्ही दाखवतो आणि तुमची इच्छा असली तर आम्हाला पूर्ण सांगा काय करावं लागते ते.
हं. हं.
आणि केलं. मग मग जो मुलगा मला मदत केला त्याचं थोडं मी पैसे द्यायचे तुम्ही त्यात त्याला थोडी मोठी मोठी एक चार भांडी त्याला दिली दिली आणि बाबा तुझं काय आहे का बघ म्हटलं, माझ्याकडे तर काय नाही म्हटलं, ही चार भांडी घेऊन तुझं काय आहे ते बघ म्हटलं, एवढं म्हणजे सांभाळून घे म्हणून मी त्याला त्या मुलग्याला सांगितलं.
हं, हं. हं. हं.
मग त्या मुलग्याने घेऊन गेला. मग उरलेली भांडी बिंडी काय असेल माझं ते मी घेतलं, सगळं झालं. मग सांगितलं त्याला मी जातो म्हटलं आता, म्हणजे म्हणजे मला चैन पडेना हो,
हं, हं, हं. म्हणजे कोणाचाच आधार नसल्यामुळे तुम्हाला ते तुम्ही वृद्धाश्रमात येण्याचा तुम्ही हां.
आधार नसलं चैन पडेना, जेवण जाईना, रात्र मला खोळ्यासारखी झाली.
हं. हं.
एक म्हणताना अनेक सतरा विचार आठवा लागलं, काय अजिबात मला जमलंच नाही. म्हणून म्हटलं सांगा म्हटलं तुम्ही कुठलं, उद्याची उद्या आला तर पण चालतंय म्हटलं मी. आणि मग त्यांनी सांगितलं, मग तुम्हाला सांगितलं तुम्ही येऊन कसं परस्पर बघून गेलता का काय मला काय माहीत नव्हतं.
हं. हं. आता हां.
मी एक
मग तिथनं तुम्ही आम्हाला समजलं, आम्ही तुम्हाला आण आणलो. मग तुम्हाला इथं इथे किती वर्ष झाली तुम्हाला आता इथून?
इथं येऊन पाच वर्ष झाली कालच्या पाच पाच मेला चार चार मेला पाच वर्ष पूर्ण.
पाच. हां. चार मेला पाच वर्ष झाली. आता तुम्हाला इथं कसं वाटतंय?
इथं छान वाटतंय, तुम्ही आलात, वेळ उपयोगाला माझ्या उभा राहिलात, वेळ प्रसंग माझा काढलात तुम्ही, मला सगळ्यापेक्षा रात्रीचा आधार दिला, हे मी तुमचं भाग्य समजतो, तुम्हाला मी महान समजतो.
बरोबर.
माझं आई वडील कुणी असू देत अगर नसू देत, मेली असतील जगली असतील, त्याचा मी आता विचार करणार नाही. का तर ज्यावेळेला मला जितका कठीण प्रसंगाला मी ज्यावेळेला अडचणीत होतो त्यावेळेला मला कुणी आधार दिला, फक्त तुम्ही आधार दिला.
बरोबर.
मी तुम्हाला धन्यवाद मानतो आणि तुम्हाला भरपूर आयुष्य माझ्या मुलांचं लाभू दे, यश येऊ दे, अवधार येऊ दे, ह्या कामात तुम्हाला भला मोठा आधार मिळू दे, येणारी मदत येऊ दे, लक्ष्मीची तुमच्यावर वरदहस्त असू दे.
हो हो. बरोबर.
आणि आता काय मला बोलायला शब्द अपुरे आहेत माझ्या काय.
बरोबर बरोबर. हां.
आणि तुम्ही एक मला परमेश्वर गाठ पडलात, तुम्ही एक मला देव गाठ पडलात आणि तुम्ही मला अन्ना पाण्याला लावलं, आधाराला लावलं, एवढ्या मोठ्या घरामध्ये मला आणून ठेवलं तुम्ही. तुमचं मी आयुष्यात कधीही ऋण माझं फिटणार नाही आणि मला तुमच्याबद्दल शब्द देखील मला अपुरे पडतील. हीच मी हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, त्यांना भरपूर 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 आयुष्य दे, त्यांचं आरोग्य निरोगी नीट राहू दे, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करून तुम्हाला मी धन्य मानतो.
नाही, हे माझं काम होतं, माझं कर्तव्य. हां. हो हो हो.
तुमची मी आभारी आहे.
बरोबर. आता इथं तुम्हाला आता चार वर्ष झाली. आता ह्या लोकांची सर हां पाच वर्ष झाली तुम्ही ह्या सगळ्या लोकांची सेवा करताय.
पाच वर्ष झाले.
ती सेवा करताना असं तुम्हाला कसं वाटतंय? हां.
मला काय वाटतंय, आता मी एकटी आहे, नवरा नाही, आई वडील नाहीत, बहीण एक माझी आपुलकीची होती ती पण मरून गेली, मुलं पण मरून गेलीत.
हं. हं. हं.
आता मी इथं बसून काय करणार आहे? मला जे येतंय ते करूया, तुम्हाला हातभार लावूया, तुमच्या आश्रमचं नाव होऊ दे, आपलं झाड लोट असू दे, काय तणकट असू दे, काय असू दे, यांची व्यवस्था असू दे, हे करणं, फार झाडणं, पुसणं, लोटणं, यांना व्यवस्थित जेवण खाणं करणं, व्यवस्थित जेवायला घालणं, हे समाधान आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. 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 म्हणजे ह्यात तुम्हाला समाधान आहे.
समाधान आहे, समाधान आहे का?
त्या सेवेत तुम्हाला समाधान आहे. हां, हां.
तर मी काय केलं नंतर हे भोगा लागलोय आणि ह्यात जर अडथळा खंड जर पडला तर मला आणि कुठं पापाचं घडा भरायला नको, म्हणून मी ह्यात लक्ष घालून हे जमल ते मी करतो.
हं, हं, हं. हं. बरोबर, बरोबर. बरोबर. मित्रांनो, अं, ह्या आजींना आता आपण बघतायत, आम्ही ह्यांना अं, प्रेमाने त्यांना गोरियाजी म्हणतोय. गोरियाजींना आता ह्या आपल्या वृद्धाश्रमामध्ये जवळजवळ चार ते पाच वर्ष झाली. पाच वर्षे त्यांना इथं आम्ही आधार दिला. त्या अत्यंत संकटामध्ये होत्या. त्यांच्या परिवारांना, त्यांच्या नातेवाईकांना त्यांना पूर्णपणे सांभाळायला नकार दिला. अत्यंत ते एका एकाच खोलीत त्या अं, म्हणजे पडून होत्या. त्यांची त्या त्यांची कुणी विचारपूस केली नाही. त्यांचं जेवण खाण्यापिण्याचं सुद्धा इतकं प्रचंड हाल होत होतं. ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी त्यांची पेन्शन अठराशे रुपये होती आणि घर भाडे एकवीसशे रुपये होतं. म्हणजे त्यांची आणि पेन्शन पण अडीच वर्षापासून त्यांची पेन्शन बंद होती. मग ते पेन्शन द्या, पेन्शनचा विषयच नव्हता. मग ते पोटाला खायचं काय करायचं, इतकं भाडं तटलेलं, इतकी त्यांची वाईट परिस्थिती होती. ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही लगेच तिथं गेलो आणि त्या आजींचा म्हणजे त्यांना आयुष्यभर आयुष्यभर त्यांना सांभाळण्याचे आम्ही त्यांना हे करून त्यांना आम्ही इथं वृद्धाश्रमात आणलो. आणि त्यावेळी त्यांची इतकी कंडिशन बेकार होती, भयानक परिस्थिती. बाहेरचे लोक जेवण वगैरे द्यायचे, तर लोक बाहेरचे किती दिवस जेवण देणार, किती दिवस सांभाळ करणार. मग त्या सगळ्या सगळ्या लोकांनी त्यांना सांगितलं की हो तुम्ही असं राहण्यापेक्षा तुम्ही एक चांगलं वृद्धाश्रम, त्या वृद्धाश्रमामध्ये आम्ही तुम्हाला तिथं भरती करतो. मग त्यावेळी त्या वृद्धाश्रमामध्ये आ- आ- आजी आल्या. आजी आल्यानंतर जवळजवळ आम्ही एक थोड्या दिवसात आम्ही त्यांची पेन्शन चालू केली. आता त्यांची पेन्शन एक सतरा अठराशे रुपये पेन्शन आहे महिन्याला, सतरा अठराशे रुपये पेन्शन आहे.
आठवलं
त्यातले ते पेन्शन पेन्शनचा एक रुपये ते घेत नाहीत. ते सगळं वृद्धाश्रमाला ते भाजीपाला इकडे तिकडे त्या ह्याच्यासाठी ते पैसे खर्च करतात. बाकीचं सगळं बाकी सगळं तुमचं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हं.
मी इथं आल्यापासून अति आनंदात, सुखात, समाधानात आहे आणि मला भोसले साहेबांनी मला सुखात ठेवले, समाधानात ठेवले, आनंदात ठेवले, कशाची कमतरता नाही. सगळ्याच आजी लोकांना, मलाच असं नाही, सगळ्याच आजी लोकांना त्यांनी व्यवस्थितपणाने ठेवले, व्यवस्थितपणे सांभाळतात, देखभाल करतात, औषध पाणी, दवाखाना इकडं तिकडं सर्व काही त्यांचं चालू असते.
आज आपला आजींचा आपण जीवन प्रवास बघितला. आता उद्या आपण पुढच्या पुढच्या एका आजीचा आपण त्यांचा वृद्धाश्रमापर्यंतचा प्रवेश प्रवास आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.